अरे मागचा बोर्ड दिसत नाही, तू बाजूला लाव की.
व्ही आर दर्शन पंढरपुरात सुरू होते, काय नेमकी अ, संकल्पना आहे आणि कशा रीतीने असणार?
अ, विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळे, धनी न पुरे गाता रूपदृष्टी न्याहाळिता, बरवा बरवा पांडुरंग कांती सावळी सुरंग. विठ्ठलाचं असं एक देखणं रूप आहे. पण अ, विठ्ठलाची महापूजा करताना रोज आपल्याला फक्त दोन महापूजा करता येत असतात. तर त्यामुळे आपण जर वर्षभराचा हिशोब जर घातला तर त्यामध्ये एक पंधरा दिवस आषाढीचे जातात, पंधरा दिवस कार्तिकेचे जातात आणि काही दिवस अ, अ, म- मोठ्या एकादशीचे जातात. या सगळ्याला धरलं तर आज हजारो लोकांनी विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीमध्ये त्यांच्या महापूजेसाठी अर्ज केलेला असतो. पण खूप मोजक्या लोकांनाच आज आपल्याला ही पूजा करावयास मिळते, ही महापूजा पहा बघावयास मिळते. तर आज आम्ही व्ही आरच्या माध्यमातून मंदिर समितीशी संलग्न करून आज देशामध्ये जे फक्त दोन ठिकाणी आज आपल्याला दाखवलं जातं, जे एक आहे उज्जैन आणि एक आहे काशी. आणि Maharashtra तलं जे सगळ्यात विठ्ठल आमचे कुळीचे दैवत, ज्या विठ्ठलावर Maharashtra तल्या सगळ्या लोकांचा जीव की प्राण आहे, अशा लोकांची नित्यपूजा किंवा महापूजा बघायचं लाभ्य या विहार माध्यमातून आणि विठ्ठल रुक्मिणी समितीच्या सहकार्यानं आज तुम्हाला आम्हाला हे बघायला मिळतंय. ही आज फार आनंदाची आणि भाग्याची गोष्ट आहे. याचे उद्घाटन या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस फडणवीस साहेब अतिशय अल्प काळामध्ये करणार आहे.
त्याला फ्री आहे का तिकीट आहे काय?
याला निश्चितपणे तिकीट आहे.
हा, किती असणार?
याला पर हेड एक दोनशे रुपये याचं तिकीट ठेवलं गेलेलं आहे.
कुठे राहणार उपलब्ध, कुठे राहणार कॅमेरे, कुठे राहणार?
किती ठिकाणी ते भाविकांना बघायला मिळणार?
कुठेही तुम्हाला बघायला मिळेल.
नाही, म्हणजे कॅमेरे कुठे असणार आहेत?
पंढरपूर शहरात.
याला याची रि रेकॉर्डिंग करणार आहे आणि त्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून सगळ्याला दिसणार आहे.
मंदिर भक्त निवास सुरुवात.
भक्त निवासाच्या तिथे दिसेल आपल्याला.